तन्वी चंद्रशेखर निबुदे, वर्ग दुसरा. ये बेटा तन्वी. हा, वर कर. हा, छान.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तन्वी चंद्रशेखर निबुदे आहे. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. देशाला स्वातंत्र्य देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वतंत्र सैनिकांनी प्राणांचे बलिदान दिले. या दिवशी एकोणीसशे सत्तेचाळमध्ये देश स्वतंत्र झाला. त्या सर्व शूरवीरांना आपण वंदन करूया. आपण आपल्या देशासाठी चांगले काम करूया. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.
अतिशय छान. सर्व भारतीयांना आपल्या देशाचा अभिमान असला पाहिजे. आपण स्वातंत्र्योत्तर काळात जन्मलो आहोत, तर हे टिकवणं हे सुद्धा आपल्या हातात आहे. यानंतर स्वाभि.